shree स्वामी समर्थ. आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन का करतात, या मागचे धार्मिक, पारंपरिक आणि वैज्ञानिक महत्त्व नेमकं काय आहे आणि योग्य पद्धतीनं लेपन कधी आणि कसे करावे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करण्या अगोदर आपल्याला उंबरठा पाण्याने धुवून स्वच्छ करायचा आहे. धूळ किंवा मळ आपल्याला उंबरठ्याला ठेवायची नाही. त्यानंतर स्वच्छ कपड्याने उंबरठा पुसून घ्यावा. एका वाटीमध्ये 1 चमचा हळद, त्यात थोडंसं पाणी, 1 चिमूटभर अष्टगंध आणि गोमूत्र एकत्र करून हळदीचे मिश्रण तयार करायचे आहे. ओम नमः शिवाय श्री गणेशाय नमः किंवा ओम श्री लक्ष्मी नारायण नमः असा कोणताही मंत्र मनातल्या मनात किंवा मोठ्याने म्हणून आपल्याला उंबरठ्याला हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने हळद लावायची आहे. हळदीचा लेप हा जास्त जाडसरही नाही आणि फार पातळही करायचा नाही. मध्यभाग स्वच्छ आणि हळदीच्या रेषेसारखा लेप आपल्याला करायचा आहे. लेप लावून झाल्यानंतर तो सुकून द्यावा आणि त्यावर रांगोळी काढावी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला उंबरठ्याला हळूहळू हळद लावायची आहे. हळदीचे लेपन केल्याने घरातील शुभ शक्तींची वाढ होते, नकारात्मक ऊर्जा कमी होते, धनलाभ होतो, समृद्धी येते, कौटुंबिक शांतता राहते, वारंवार येणारे अडथळे दूर होतात, घरात सहजतेने मंगल कार्य घडतात. हळदीचा लेप हा कधी करायचा आहे तर बघा, दर अमावस्येला, पौर्णिमेला, चतुर्थीला, दर गुरुवारी, शुक्रवारी, घरामध्ये विशेष काही शुभ कार्याच्या वेळी, घरात पूजा, हवन, नवचंडी किंवा सणाच्या वेळी, घरात एखादी नवीन वस्तू येणार असेल त्यावेळी, नवरात्रामध्ये, दिवाळीला, तुळशी विवाह, घटस्थापना, दत्त जयंती, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा अशा प्रसंगी हळदीचे लेपन करायचे आहे.
तसेच घरात वारंवार नकारात्मकता, भांडण, अडचणी जाणवत असेल तरीही हळदीचा लेप आपल्याला करायचा आहे. उंबरठ्याला हळदीच्या लेपनाचे महत्त्व काय आहे? तर हळद ही नैसर्गिक अँटीसेप्टिक आहे. उंबरठ्यावर जमा होणारे जंतू, धूळ, मळ यातून संरक्षण मिळते. हळद ही मंगलतेचे, सौभाग्यतेचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हळद ही अत्यंत शक्तिशाली शुद्धीकारक आहे. घराला लागणाऱ्या नकारात्मक ऊर्जेपासून हळद संरक्षण करते. उंबरठ्याला हळद लावणे म्हणजे घरात शुभ शक्तींना आमंत्रण देणे. गृहप्रवेश, सण, लग्न, पूजा, होम, नवीन वस्तू घरी आणणे अशा प्रसंगी आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन आवर्जून करायचे आहे. बघा, हळदीचे लेपन करताना आपल्याला उंबरठ्यावर रांगोळी काढायची आहे. रांगोळी ही घरातील शुभत्व, समृद्धी आणि मंगल कार्याचे आगमन दर्शवणारी खूण आहे. घराच्या उंबरठ्यावर रांगोळी काढली की घरात शुभ शक्ती येते, वातावरण पवित्र राहते, देवी देवतांचे स्वागत होते. रांगोळीतील आकृत्या, वर्तुळे, कमळ, शंख इत्यादी आकार सकारात्मक कंपन तयार करतात, ज्यामुळे घरातील वातावरण शांत आणि ऊर्जा संतुलित राहते. रांगोळी ही देवी लक्ष्मीचे आवडते स्वरूप मानले जाते. घराच्या प्रवेशद्वारावर रांगोळी असेल तर लक्ष्मी प्रवेश सुखकर्तेने घरामध्ये करते अशी मान्यता आहे. सण, व्रत, पूजा, विवाह, उत्सव अशा सर्व शुभ क्षणी रांगोळी काढणे आवश्यक मानले गेले आहे. म्हणून आपल्याला उंबरठा पूजनाच्या वेळी उंबरठ्यावर रांगोळी आवर्जून काढायची आहे. त्यानंतर उंबरठ्यावर आपल्याला दिवा लावायचा आहे, धूप लावायची आहे, कापूर जाळायचा आहे. कापूर जाळणं हे खूप शुभ आहे, कारण कापरामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणामध्ये कमी होते. त्यानंतर आपल्याला एक छोटा तांब्या आपल्या उंबरठ्याजवळ भरून ठेवायचा आहे. तांब्या हा पाण्याने आपल्याला भरून ठेवायचा आहे, कारण घराच्या प्रवेशद्वारावर पाणी ठेवणे म्हणजे घरात प्रवेश करणाऱ्या सर्व शुभ शक्तींचे स्वागत. पाण्याजवळ नकारात्मक ऊर्जा टिकू शकत नाही. पाण्याच्या स्पंदतेने शुद्ध करणारी असतात, त्यामुळे उंबरठ्याजवळ पाण्याचा तांब्या घराचा दोष, दृष्ट, नकारात्मकता कमी करतो.
घरातील वास्तुदोष किंवा पूर्वदोष कमी करण्यास मदत होते. चांगल्या ऊर्जेचा प्रवाह वाढतो. समृद्धी, स्थिरता आणि लक्ष्मी प्रसाद मिळतो असे मानले जाते. त्यामुळे उंबरठा पूजनाच्या वेळी आपल्याला एक तांब्या उंबरठ्याजवळ पाण्याने भरून ठेवायचा आहे. तांब्यातील पाणी हे रोज संध्याकाळी किंवा सकाळी बदलावे. कुंकू किंवा हळदीचा एक छोटासा टिपका या तांब्याच्या बाहेर तुम्ही लावू शकता. तांब्याजवळ छोटा दिवा लावला तर अधिक उत्तम. उंबरठ्यावर ठेवलेल्या पाण्याचा तांब्या हा फक्त एक उपाय नसून पवित्रता, सकारात्मकता आणि समृद्धीचे निमित्त आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उंबरठ्याचे पूजन करायचे आहे, म्हणजेच उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हळदीचे लेपन कसे करायचे त्याचे महत्त्व सांगितले आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावर पाण्याचा तांब्या भरून का ठेवावा, रांगोळी का काढावी या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत. बघा, उंबरठ्याला हळदीचे लेपन ही एक छोटी पण शक्तिशाली परंपरा आहे. यात धार्मिकता, शास्त्र आणि विज्ञान या सगळ्यांचा सुंदर संगम आहे. तुम्हीही ही पद्धत घरात अवश्य करून बघा, त्याचा शांत अनुभव घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shree swami samarth.